महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी महारॅली काढून शक्ती प्रदर्शन करत लोकसभेचा उमेदवारी अर्ज सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सादर केला. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार उपस्थित होते. प्रारंभी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी ढोल्या गणपतीचे व गारेचा गणपती यांचे दर्शन घेतले. यानंतर जलमंदिर येथून महायुतीतील अनेक लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत बैलगाडीतून महारॅलीला प्रारंभ करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात हजारो कार्यकर्ते महारॅलीत सहभागी झाल्याने राजधानीतील रस्ते कार्यकर्तामय झाले होते.
छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना छत्रपतींच्या राजघराण्यावरती प्रेम असणारे सर्व मावळे, सर्व महायुतीचे पदाधिकारी, मित्र पक्षाचे पदाधिकारी, ऐतिहासिक राजधानी सातारा नगरीमध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. असं सर्वांना एक आनंदमय असं वातावरण झालेलं आहे. त्या क्षणाची आपण आजपर्यंत वाट पाहत होतो. लोकशाही पद्धतीनं आपल्या लोकशाहीवरती राज्य करणारे आपले लोकशाहीतील राजे, आपल्या सर्वांचे आवडते राजे श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना दिल्लीच्या तख्तावरती मोठ्या मताधिक्याने आपल्याला पाठवायचं आहे. आणि हा सर्वासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व माता भगिनी, सर्व युवक, सर्व वडीलधारी मार्गदर्शक हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं प्रचंड उन्हाचं या ठिकाणी दाट असताना सुद्धा प्रचंड जनसमुदाय ऐतिहासिक राजधानी सातारा नगरी.